India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात उत्साहाने तसेच भक्तिभावाने साजरा होणारा सनातनी हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण म्हणजे देवादिदेव महादेव भोलेनाथ यांची महाशिवरात्री. त्याच अनुषंगाने भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर तसेच शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या माध्यमातून महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भगवान शिवशंकराच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांसाठी उकडलेले शेंगदाणे, साबुदाणा खिचडी, फराळाचे पदार्थ तसेच सरबत तथा पाणी वाटप कक्षाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर परिसरात शिवशंकराच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांना भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सदर स्तुती उपक्रमाचे प्रमुख आयोजक तथा शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर तसेच शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या माध्यमातून उकडलेले शेंगदाणे, साबुदाणा खिचडी असे व इतर अनेक फराळाचे पदार्थ, सरबत तथा पाणी वाटप करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात भगवान शिवशंभूच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांनी महाशिवरात्रीनिमित्त भालचंद्र भोईर प्रतिष्ठान तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर तथा शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा मनीषा भालचंद्र भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर फराळ वाटप कक्षाला आवर्जून उपस्थिती लावत सदर फराळाचे पदार्थ तसेच सरबत पाणी वाटप कार्यक्रमाचा लाभ घेतला. महाशिवरात्रीनिमित्त भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर तसेच शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांच्या माध्यमातून आयोजित सदर फराळ वाटप कार्यक्रमांतर्गत शिवसेनेचे अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. महाशिवरात्रीनिमित्त भालचंद्र भोईर प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर तसेच शिवसेना महिला आघाडी शहराध्यक्षा मनीषाताई भालचंद्र भोईर यांनी उपस्थित सर्व शिवभक्तांना सनातनी हिंदू धर्मातील सर्वात प्राचीन तसेच पवित्र मंगलमय अशा महाशिवरात्री सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच महाशिवरात्रीनिमित्त शिवशंभो सर्व भक्तांच्या आशा, आकांक्षा, इच्छा, मनोकामना पूर्ण करो तसेच त्यांच्या जीवनात आनंद, भरभराटी, सुख समृद्धी येवो अशा मंगलमय शुभेच्छा देताना शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी गिणीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून असे इतर अनेक धार्मिक, सामाजिक तथा लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक भालचंद्रशेठ भोईर यांनी व्यक्त केला. तसेच महाशिवरात्रीनिमित्त अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात भगवान शिवशंकराच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो शिवभक्तांना भालचंद्र भोईर प्रतिष्ठान तसेच शिवसेना पक्षाच्या माध्यमातून महाशिवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. Bureau report, India Times News.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष श्री धनंजय गुरव यांच्या वतीने आलेल्या सर्व शिवभक्तांचे प्राचीन शिवमंदिर अंबरनाथ येथे दिलं झाला. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा.
भागात सन्मान्य श्री भालचंद्र रघुनाथ भोईर व महिला अध्यक्ष मनीषा भालचंद्र भोईर यांच्या वतीने सर्वांना तीर्थप्रसाद, शेंगदाणे व
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने आलेल्या सर्व शिवभक्तांचे
ओके, काही झालं, एक मिनिट.
अंबरनाथ येथे हार्दिक
हॅलो. समस्त शिवभक्तांना नम्र विनंती आहे, गर्दी वाढलेली आहे, रस्ता डाव्या बाजूने चाला आणि आपल्या लहान मुलांचा हात कृपया सोडू नये. अंबरनाथ येथील अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिरात आलेल्या.
फराळ वाटप करणं हे तर आम्ही दरवर्षी करतो, पण यावर्षी शिवसेना शिवमंदिर शाखा तसेच भालचंद्र प्रतिष्ठान यामार्फत आम्ही फराळ वाटप व महाप्रसादचं वाटप करतो. सांगण्याचं असं आहे की हे आम्ही दरवर्षी करतो, पण भाविकांना म्हणजे येणारे सर्व अंबरनाथ किंवा अंबरनाथच्या बाहेरील आज खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि खासदार साहेबांच्या विजनने आज शिवमंदिर हे महाराष्ट्रातच नाही तर देशोदेशी पोचलेले आहे. त्यामुळे आज इथे जे भाविक येतात हे महाराष्ट्रातून येतात, महाराष्ट्राच्या बाहेरून येतात, काही विदेशी नागरिक येतात आणि त्यामुळं गर्दी इथे खूप झालेली आहे आणि खूप होते दरवर्षी. त्यावेळेस खासदार साहेबांचा कार्यक्रमही असेल त्यावेळेसही खूप गर्दी असते. आज खासदार साहेब येणार आहेत असे म्हणतात, पण अजूनपर्यंत काय अजून आलेले नाही आहेत. पण मी खासदार साहेबांच्या वतीने तसेच आमचे लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने सर्व भाविकांना शुभे शुभेच्छा देऊ इच्छितो व सर्व भाविकांनी या शिवरात्रीचा खूप आनंद घ्यावा असे आम्ही त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. व शिवसेना शिवमंदिर शाखा, शिवसेना शिवमंदिर शाखा व आमचे आमदार साहेब डॉक्टर बाळाजी किनीकर साहेब यांच्या वतीने सर्व भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. एक.